धुळे मनपाच्या विरोधात मनसे आक्रमक, शहरात आरोग्य सुविधा पुरवा अन्यथा आंदोलन. पावसाळा सुरू झालेला असून शहरात डासांचं वाढतं प्रमाण धुळेकरांना त्रासदायक ठरत आहे. अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया सारखे गंभीर आजाराचे सामोरे जावे लागत असून सध्या धुळे शहरात डासांच्या उच्छादामुळे रात्री झोपणं देखील कठीण झाले असून या संदर्भात अद्याप देखील मनपाकडून मात्र शहरात कुठल्याही प्रकारच्या योजना राबविलेल्या गेलेल्या दिसत नाही. त्यामुळे मनपाच्या विरोधात मनसे चांगले आक्रमक झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. धुळे मनपा पालिकेत मनसेची जोरदार घोषणाबाजी करत मनपा विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक रोगांना कारणीभूत असलेल्या डासांच्या संख्येवर नियंत्रण राहावे यासाठी मनपाकडून डास निर्मूलन योजना राबविण्यात यावी. त्यात डास नियंत्रण औषधांची फवारणी प्रत्येक भागात करावी. घरोघरी वापरायचं पाणी साठवून ठेवलेले आहे, त्यात अँटी मॉस्किटो औषधं टाकण्यात यावे, जेणेकरून भविष्यात येणारे शहरावरचे डेंग्यू, मलेरिया आजाराचे संकट टळू शकतो. धुळेकर जनता सुरक्षित राहील. येत्या चार दिवसात याबाबत दखल न घेतल्यास, उपाययोजना न केल्यास मनपाच्या विरोधात मनसेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला.
नवनिर्माण सेनेचा अरे आवाज कुणाचा?
मनसेचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
होतं हे कॉलनी आहे ना, सर्व वरवाडी भागात, पण आतापर्यंत सुरुवातच झाली नाही फवारणीची.
गटारी पण नाही काढल्या जातात. सर्वात मोठं आता डायरेक्ट एवढं हे चालू आहे, प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. तेच पाणी दूषित पाणी जातं.
भुयारी गटर योजनेचे काम चालू आहे ना आता बऱ्याच ठिकाणी.
ते तर वर्षभर चालू राहणार.
यावर्षी थोडासा ते त्रास होणार आहे त्याचा, कारण ते पूर्ण रस्ता खोदला जातो.
म्हणजे बराच असा अनुभव आहे की डेंग्यूचे डेंग्यूमुळे बरेच लोक गेले, डेंग्यू, मलेरिया सगळे साथीचं थैमान सुरू होतं.
पावसाळा सुरू झाला म्हणजे थोडं ते प्रमाण
Yes, पण आता मी म्हणताय ॲक्च्युली सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण आता आम्ही सांगतो की सुरुवात करावं.
चालू आहे फवारणी.
शेवटची फवारणी गेल्या सहा महिन्यापूर्वी हिवाळ्यात झाली.
आमच्याकडे तर काय कुठेच दिसत नाही.
मुळात मुळात
एम एल दहा एम एल अँटी मॉस्किटोचे ते किती घरांमध्ये टाकले तुम्ही? पहिला पाऊस पडला की किती पाऊस पडून गेले? तुम्ही सांगता शंभर घरांचा जी आर दाखवा तुम्ही मला. शंभर घरांचा जी आर आहे का? मी वाचलाय जी आर.
मागच्या वर्षी डेंग्यूने किती हाहाकार आपल्या धुळे शहरात घातलेला आहे याची तुम्हालाही जाणीव असेल.
माझ्या कॉलनीमध्ये तीन वर्षाचं लहान बाळ वारलं हो.
तुमच्याकडे नोंद असते.
कोण जबाबदार याला? तुम्ही का महापालिका? ज्याच्या घरचं जातं ना त्याला कळतं. काही बोलत जाऊ नका हो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य श्री अमित साहेब ठाकरे यांचा. मग दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक. आज आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांना त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे करण्यात आलेली नाहीये. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर मनपा प्रशासनाशी आम आम्ही चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या सात दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. येत्या सात दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास मनसे धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे आयुक्त धुळे मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पाडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.